सारखे सारखे प्रोफाईल पिक्चर बदलण्यापेक्षा एकदा स्वतःलाच बदलून पहा, भरपूर लाईक्स मिळतील. आज स्वतः स्वतःला एक वचन द्यायचं आहे, प्रॉमिस करायचं आहे की मला असं काही करायचं आहे की फक्त मलाच नाही तर सर्वांना माझा गर्व वाटला पाहिजे. एवढा विश्वास असू द्या स्वतःवर, कारण आत्मविश्वास हा सूर्यासारखा असतो. तुम्ही जितकी मेहनत कराल तितकाच अधिक चमकेल. मान्य आहे की आज काहीच नाही तुमच्याकडे, तरी काही हरकत नाही. एक गोष्ट कायम लक्षात असू द्या, ईश्वराने प्रत्येकाला एक हिरा बनवून जन्माला घातला आहे. तेव्हा मेहनत घेऊन प्रयत्न करून स्वतःला एवढं घासा एवढं घासा की तुमच्या तेजाने सगळीकडे झगमगाट झाला पाहिजे. आणि हे नक्कीच होईल, कारण की ते तुम्ही स्वतः ठरवलं आहे. सचिन तेंडुलकरने तासन तास मेहनत घेतली, अनेक घंटे प्रॅक्टिस केली, तेव्हा तर त्याचं नाव जगभर झालं. खरं तर नाव होत नाही, ते करावं लागतं. त्यासाठी जीवापाड मेहनत घ्यावी लागते, सतत धडपडत राहावं लागतं आणि अनेक वेळा अपयशरूपी खड्ड्यात पडावं लागतं. जेव्हा आपण एखादी गोष्ट मनातून ठरवतो ना, तेव्हा नशीब सुद्धा हतबल होतं. पण एवढंच करा की सकारात्मक राहा, कारण जहाज तोपर्यंत बुडत नाही जोपर्यंत पाणी जहाजामध्ये शिरत नाही. अगदी त्याचप्रमाणे जोपर्यंत निगेटिव्ह विचार तुमच्या डोक्यात शिरत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. यशाचा मुख्य आधार म्हणजे सकारात्मक विचार आणि सतत प्रयत्न. बरेच लोक रात्र रात्र जागून स्वतःला चमकवण्याच्या प्रयत्नात असतात, तर काही जण मोठ्या पहाटे उठून आपलं लक्ष पूर्ण करण्यासाठी, स्वतःला सिद्ध करण्यासाठी जीवाची बाजी लावतात. तर काही जण असे पण आहेत की बऱ्याच दिवसापासून आपल्या मित्र परिवारापासून, आपल्या प्रियजनांपासून दूर राहून आपल्या ध्येयाला गाठण्यासाठी रात्रंदिवस मेहनतीच्या आगीत स्वतःला झोकून देतात. तीच माणसं यशाचं शिखर गाठतात, उंच भरारी घेतात. शेवटी एवढंच म्हणेल, कष्ट इतक्या शांततेत करा की यश धिंगाणा घालेल.